विटामिन्स, मिनरल, पोटॅशियम, फायबर अशा गुणांनी भरपूर कमी वेळेत कमी साहित्यात तयार होणारी कच्च्या केळाची सुकी भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. घरातील सर्व मंडळी आवडीने खातील. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे पोषक तत्वांनी भरपूर झटपट तयार होणारी चवदार कच्च्या केळाची सुकी भाजी. कच्च्या केळाची सुकी भाजी बनवण्यासाठी लागतील कच्चे केळी. इथे मी 3 कच्चे केळी स्वच्छ धुवून घेतले आहेत. केळीचे पुढचे आणि मागचे देठ कट करून घेऊया. पिलरने किंवा चाकूने केळीवरची हिरवी साल काढून घेऊया. जर तुम्ही कच्च्या केळीवरची हिरवी साल काढली नाही तर केळीची भाजी कडवट लागेल. इथे मी पिलरने केळीवरची हिरवी साल काढून घेतली. आता आपण केळी कट करून घेऊया. कच्चे केळी आपण चकत्यांच्या शेपमध्ये कट करून घेऊया. इथे मी सर्व कच्च्या केळ्यांवरची हिरवी साल काढून चकत्यांच्या शेपमध्ये कट करून घेतले. त्यात आता ॲड करूया 1/4 टीस्पून मीठ, पसरवून घालायचं, अर्धा टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून लाल तिखट ॲड करूया. सर्व सुके मसाले केळीच्या चकत्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर 5 मिनिटांपर्यंत मसाल्यात केळीच्या चकत्या मॅरिनेट होऊ देऊया. मीडियम फ्लेमवर पॅन किंवा कढईमध्ये 2 चमचे तेल ॲड करूया. तेल गरम झाल्यावर त्यात मसाला लावून मॅरिनेट केलेल्या केळ्याच्या चकत्या घालायच्या. स्लो टू मीडियम फ्लेमवर केळाच्या चकत्या दोघं साईडने परतून घेऊया. 3 ते 4 मिनिटांपर्यंत दोघं साईडने केळाच्या चकत्या परतून घेऊया. असं केल्याने केळीवरचा चिकटपणा निघून जाईल आणि केळीची भाजी आणखी चवदार बनेल. इथे मी 5 मिनिटांपर्यंत स्लो टू मीडियम फ्लेमवर केळीच्या चकत्या दोघं साईडने परतून घेतल्या. आता परतलेल्या चकत्या प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये शिल्लक राहिलेल्या तेलात 1 चमचा तेल ॲड करूया. मीडियम फ्लेमवर तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा टीस्पून मोहरी घालूया. मोहरी फुटल्यानंतर त्यात अर्धा टीस्पून जिरं घालूया. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या. मीडियम फ्लेमवर काही सेकंदापर्यंत फोडणी परतून घेऊया. लसणातला कच्चापणा जाईस्तोवर मी फोडणी व्यवस्थित परतून घेतली. फोडणी परतायला अर्धा मिनिटं लागला. त्यात आता घालूया 2 मीडियम साईज किंवा 1 मोठा कांदा बारीक चिरून घालायचा. कांदा फोडणीसोबत मिक्स करून घेऊया. कांदा फोडणीसोबत व्यवस्थित मिक्स करून घेतला. त्यात आता घालूया 1/4 टीस्पून हळद, 2 चिमूट हिंग. कांद्यात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर कांदा मीडियम फ्लेमवर 2 मिनिटांपर्यंत परतून घेऊया. कांद्यातला कच्चापणा जाईस्तोवर, कांदा ट्रान्सपरंट होईस्तोवर आपण परतून घेऊया. इथे मी मीडियम फ्लेमवर 2 मिनिटांपर्यंत कांदा व्यवस्थित परतून शिजवून घेतला. त्यात आता एक मीडियम साईज टोमॅटो बारीक चिरून घालायचा. कांद्यासोबत मीडियम फ्लेमवर टोमॅटो मिक्स करून घेऊया.
कांद्यासोबत टोमॅटो व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यात घालूया अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालून सर्व मसाले कांदा आणि टोमॅटोसोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा आणि टोमॅटोसोबत सर्व सुके मसाले मिक्स केल्यानंतर अर्ध्या मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर परतून घेऊया. अर्ध्या मिनिटापर्यंत मसाला परतून झाल्यानंतर झाकण लावून स्लो फ्लेमवर 2 मिनिटापर्यंत मसाला शिजवून घेऊया. 2 मिनिटांनंतर झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटले आणि टोमॅटोही व्यवस्थित शिजला आहे. काही सेकंद स्लो फ्लेमवर मसाला मिक्स करून घेऊया. मसाला व्यवस्थित मिक्स करून झाला, त्यात आता अर्धा कप पाणी ॲड करूया. जर तुम्हाला भाजीत रसा हवा असेल तर 1 कप पाणी ॲड करा. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमवर रशाला उकळी फुटू द्यायची. रशाला उकळ फुटल्यानंतर त्यात मसाला लावून परतलेले कच्च्या केळीच्या चकत्या ॲड करूया. मीडियम फ्लेमवर मसाल्यासोबत केळीच्या चकत्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी मसाल्यासोबत केळीच्या चकत्या व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. त्यात आता ॲड करूया 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट, 2 ते 3 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. स्लो टू मीडियम फ्लेमवर शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर केळीसोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला केळीच्या भाजीत रसा हवा असेल तर 1 कप पाणी ॲड करू शकता. शेंगदाण्याचं कूट मी केळीत व्यवस्थित मिक्स करून घेतलं. झाकण लावून स्लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिटांपर्यंत मसाल्यासोबत केळी व्यवस्थित शिजवून घेऊया. इथे मी झाकण लावून स्लो फ्लेमवर 4 मिनिटांपर्यंत केळी व्यवस्थित शिजवून घेतले. झाकण उघडून केळीची भाजी चमच्याने खालीवर करून घेऊया. केळीची भाजी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर गॅस बंद करायचा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. पौष्टिक आणि चवदार कच्च्या केळीची सुकी भाजी सकाळच्या टिफिनसाठी, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही बनवू शकता. सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी पौष्टिक चवदार कच्च्या केळीची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.